नमस्कार सगळ्यांना. तर या जेवण कराय मस्तपैकी. आज दोघी सासूना जेवतोय हाय का नाही? आज बाईनी कलेला आवरलं बरं लवकर.
अरे नाही. तिला दुसरंच काम. हा.
हा.
कसला?
तर चाललंय जेवण हाय का नाही?
चाललंय जेवण आता. मस्तपैकी वांग्याची भाजी.
आत्यांनी केली वांग्याची भाजी. तुम्ही तर बघितलं तुम्ही बेसन पोळी केलेली, चपाती.
हम्म.
आत्यांनी वांग्याची भाजी, चपाती, भाकरी, पापड, कांदा, दही, <laughs> बरंच काय काय.
सगळं केलंय उद्या.
पण जेवायची इच्छा नाही का काय माहिती, जेवणच करू वाटत नाही.
हम्म.
आणि इकडं आपली चिमणी नाहीच गेली बरं का शाळेत. आजच्या दिवस तिला माफ करा. हां, आणि उद्यापासून मी तिला लय रट्ट देणार आहे. उद्या जर म्हणली ना ती, फक्त म्हणली पाहिजे मला शाळेत नाही जायचं मम्मी, म्हणणार आहे का असं तू? हां, नाही का? हो का नाही? कधीच नाही म्हणणार ना? एवढी वर सॉरी म्हणावं, चुकलं माझ्याकडून.
शाळेत चुकले.
हम्म.
परत नाही घरी राहून देणार मी तुला. तर असू द्या, आत्याच काय तिला काहीतरी म्हणल्यात तिला, त्याच्यामुळे ती घरी राहिली आहे.
कुणाला? चिवड्याला वय?
हा.
हा, तिला म्हणलं होतं रातचा दिवस.
कमून?
राहा म्हणलं, मरू दे.
मला म्हणली की आजी मला राहा म्हणली आणि म्हणू नको.
हम्म.
<laughs> काय म्हणती? काय म्हणली होती आजी तुला?
राहा म्हणली होती.
बरं असू द्या. तर दोघे आज्या नातीचं काय तरी सिक्रेट आहे.
हा, तिला मी म्हणलं रातच्या दिवस मरू दे, जाऊन दे शाळा.
हं.
कुठं जायचं चालत लेकरू.
मी सोडवाय चालली होती की तिला डबा बाटली भरलं, चालत पण चालत नको, चालत नको.
कशा? चालत असतं का ग? तिचा जीव तेवढा आहे का चालायसारखा?
आता काय घेऊ ना, घरी किती वेळा शाळेत ना 10 वेळा जाऊन येऊन करीन, असं इतकं चालते की घरी.
अन बाळा मला पाणी दे.
पाणी द्या आजीला. तर चला या जेवण करायला. बाय आधी जेवली आमची, तिला जरा काम होतं दुसरं.
हम्म.
तिकडं पण पेंटर वगैरे आलते, माझा पण तिकडं वेळ चाललाय कलर बाहेरचा, वेळ गेला तिकडंच.
गेली वय?
जेवायला पार 12:30 वाजल्या.
हम्म.
आत्या थांबल्या होत्या, आत्यांनी आवाज दिला, म्हणलं जेवली पोरं, पुरी पण जेवल्या होत्या आधीच.
हम्म.
असं द्या. तर या जेवण कराय सगळ्यांनी मस्तपैकी.
चालली गडबड.
<laughs> असू द्या.
असू द्या.
तर आहेत बापू ही आहेत बाहेर, दाखवते परत तुम्हाला.
हम्म.
असू दे, बाय. चला बसलोय देवाच्या घरात आज.
हा, बसलो आज वाईस गारव्याला म्हणलं बसावा.
कौलाच्या घरात कसं वाटतंय?
कौलाचं घर आहे.
हा.
आता कुठं बसावा? आपल्या हे बारकं आमचं घर आहे, ह्याच्यात बसतोय होय अशी.
मग काय?
काय नाही, पदशीर आहे समजा निवांत. आता वाजली 1, बसलोय आपलं शांत.
हम्म.
आता दारी आहे ती, पण आता उद्याच्याला आहे ती. हं? हा, तुझं काय?
काय नाही, काय नाही. तुमची गाठ नव्हती पडली, मग गाठ घ्या आलती.
काय नाही. तुझं काय राजू?
काय नाही माझं, तुम्ही काय म्हणताय ते बघती आपली.
असं आहे होय. नाही, तुला पटतंय का बोलणं माझं, ह्याच्यासाठी विचारलं.
हा. पटतंय पटतंय.
पटली.
बर बर, असू द्या, निवांत सुखी राहा सगळी.
बोलणं पटाय काय झालं?
बर बर.
उन्हाचं हा झालं मग नमस्कार समजा.
झालं वय आज.
हो.
आज आटापलंय लवकर त्यांना.
लवकर मग दमलोय दमलोय हो.
लवकरच आता.
परत बोलत मी म्हणली काय बोलू नका म्हणून बोलायला नको. हा.
आधीच सांगितलं बाई आता त्यांना.
हो.
नाही नाही, मी कशाला सांगितलं बघ आता.
असू द्या, काय नाही बोलत कोणाला.
ती दाटून तसं.
समज सुखी दाटून नाही दाटूनच काय उद्या बोलन काय बोलायचं ते.
उद्या बोलत्याला आपलं.
बर बर.
बर बर बर.
हा.
हा.
अनुष्का, सकाळी तो व्हिडिओ काढला, बऱ्याच जणांनी एका तासाबाने कमेंट केली, अनुष्काचा आवाज किती गोड आहे.
होय, हाय तर
हा, अनुष्का किती शांत आहे. खरंच अनुष्का लय शांत आहे, है का नाही?
कोण आहे?
हा <laughs> हो म्हणते ती. नाही, खरंच अनुष्का आमची खूप शांत आहे, हुशार पण आहे, गुणी पण आहे, सगळं समजून घेते.
TVS कंपनीचा फोन आहे.
पण तरी काय काय जण आमच्या अनुष्काला बी कमेंट करतात, है का नाही अनु?
करू दे, जाऊ दे.
करू दे, जाऊ दे वेळ.
हा, हॅलो.
बसलोय निवांत आज लिंबाच्या झाडाखाली, मस्त वाटते आहे ना? तिकडं चाललंय कलरचं वगैरे काम. तर बसलो इकडं आज. पोरं ही सगळी आहेत घरी, आत्या आहेत, बापू आहेत. जेवण करायला आलो होतं, ती बसलोय मग इकडंच. इकडं आमचा डॉन. डॉन काय काय नाही, हाय व्यस्त म्हणा.
काय नाही.
नाही थोडा फोनच नाही तुझ्याकडं.
मला वाटलं फोनाचं हे कर.
<laughs> मला पण वाटलं तुझ्या हातात धरून फोनच बसलाय निवांत.
हम्म.
असू दे तर, निवांत आहे आमचा डॉन पण आज.